दिल्लीची बुरारी केस आठवली तर आजही अंगावर काटा येतो. अशीच एक केस सांगलीमध्ये सुद्धा झाली होती, ज्यात एकाच कुटुंबातल्या नऊ जणांच्या डेड बॉडीज मिळाल्या होत्या. पण हा तपास असा काही उलगडत गेला की पोलिसांनी यात दोन भोंदू बाबांना पकडलं. म्हणजे याचा अर्थ या केसचं मूळ हे अंधश्रद्धा होती. ज्यांची हत्या करण्यात आली होती त्यात होते एक डॉक्टर, एक शिक्षक आणि एक बँकर. असं सुशिक्षित माणसांचं हे नऊ जणांचं कुटुंब या अंधश्रद्धेच्या जाळ्यात कसं सापडलं आणि पोलीस त्या भोंदू बाबांपर्यंत कसे पोहोचले, आजच्या रेड डायरीमध्ये जाणून घेऊयात या संपूर्ण केसचा घटनाक्रम. सांगलीतल्या म्हैसाळ गावातली ही केस. दोन भाऊ पोपट वनमोरे हे प्रोफेसर आणि लहान भाऊ माणिक वनमोरे हे वेटरनिटी डॉक्टर. दोघे आपापल्या कुटुंबासोबत एकाच गावात पण एखाद किलोमीटरच्या अंतरावर राहायचे. वीस जून दोन हजार बावीसला सकाळी पोपट वनमोरेंच्या घरातून कोणीच दूध घेण्यासाठी दार उघडत नव्हतं. तेव्हा दूधवाल्याने खिडकीतून वाकून पाहिलं तर तिथे पोपट वनमोरे, त्यांची बायको संगीता आणि त्यांची मुलगी अर्चना यांच्या डेड बॉडीज होत्या. पण त्यांचा मुलगा शुभम मात्र घरात नव्हता. तिथे डॉक्टर माणिक वनमोरे यांच्या घराबाहेर सुद्धा गर्दी जमा झाली होती. डॉक्टर माणिक फोन उचलत नाहीत म्हणून त्यांचा कलीग त्यांच्या घरी आला होता. तिथे त्याला सुद्धा डॉक्टर माणिक, त्यांची बायको रेखा, मुलगी अनिता आणि मुलगा आदित्य आणि वनमोरे बंधूंची आई अक्काताई यांच्या डेड बॉडीज मिळतात. तिथेच म्हणजे माणिक यांच्या घरात पोपट वनमोरे यांच्या मुलाची सुद्धा म्हणजे शुभमची सुद्धा डेड बॉडी होती. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा त्यांना एक सुसाईड नोट मिळाली. या सुसाईड नोटमध्ये गावातल्या पंचवीस जणांची नावं होती. हे सगळे गावातले छोटे मोठे सावकार होते. वनमोरे कुटुंबांनी त्यांच्याकडून जवळजवळ एक कोटी रुपयांचं कर्ज घेतलं होतं. हे कर्ज त्यांनी गेल्या चार पाच वर्षापासून घ्यायला सुरुवात केली होती. त्यांनी हे सगळं कर्ज बिझनेससाठी घेतलं होतं, पण या वर्षांमध्ये त्यांनी नाही कोणता बिझनेस चालू केला, नाही ते सावकारांचं कर्ज फेडू शकले. त्यामुळे हे सगळेजण पैशासाठी आमचा मानसिक छळ करत आहेत असं त्या सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं. त्यामुळे पोलिसांनी त्या पंचवीस जणांच्या विरोधात F I R दाखल केली आणि लगेच दुसऱ्या दिवशी त्यापैकी तेरा जणांना अटक सुद्धा केली. पण पोलिसांना या केसमध्ये सुरुवातीपासूनच काही गोष्टी खटकत होत्याच. नंबर एक, दोन्ही घरांची पाठची दारं उघडी होती. नंबर दोन, सुसाईड नोटमध्ये कुठेच आत्महत्येचा उल्लेख नव्हता, फक्त मानसिक छळ होत असल्याचं सांगितलं होतं. आणि नंबर तीन, घरात भरपूर नारळ फोडलेले होते, ते कशासाठी हे काही पोलिसांना कळत नव्हतं. मग पोलिसांनी अजून खोलात जाऊन तपास करायला सुरुवात केली. त्यांनी वनमोरे कुटुंब ज्या ज्या लोकांच्या संपर्कात होते त्यांची नावं काढायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना कळलं की वनमोरे बंधू एका मांत्रिकाच्या संपर्कात होते आणि तो सोलापूरमध्ये राहणार होता. त्याचबरोबर पोलिसांनी वनमोरेंच्या आसपासचे सीसीटीव्ही पण बघायला सुरुवात केली. यात त्यांना एक संशयित फोर व्हीलर दिसली.
त्या कारची माहिती काढली तर ती कार सुद्धा सोलापूरचीच निघाली. अशा प्रकारे मागोवा घेत या मांत्रिकापर्यंत पोलीस पोहोचले आणि त्या मांत्रिकाचं नाव होतं अब्बास मोहम्मद अली बागवान. त्याच्यासोबत त्याचा चेला आणि ड्रायव्हर धीरज सुरवसे सुद्धा होता. एकोणीस जून दोन हजार बावीसच्या रात्रीपासून ते वीस जूनच्या सकाळपर्यंत त्या दोघांच्याही मोबाईल टॉवरचं लोकेशन हे वनमोरेंच्या घराकडेच होतं. मांत्रिक बागवानने वनमोरे बंधूंना छुपा खजिना मिळवून देतो असं सांगितलं होतं. त्यासाठी तो मांत्रिक त्यांच्याकडून वेगवेगळ्या पूजा सुद्धा करून घेत होता आणि याचसाठी त्याने वनमोरे बंधूंकडून एकूण एक करोड रुपये लाटले होते. वनमोरे बंधूंनी सुद्धा त्या कथित खजिनाच्या हव्यासापोटी लोकांकडून उधार घेऊन त्या मांत्रिकाला हे पैसे दिले होते. पण मांत्रिकाने खजिना काही शोधून दिला नव्हता. इथे करोडोच्या उधारीमुळे वनमोरे बंधूंवर व्याजाचा डोंगर सुद्धा वाढत होता. त्यामुळे त्यांनी सुद्धा आता मांत्रिक बागवानकडे त्यांचे पैसे परत करण्यासाठी तगादा लावला. हा विषय कायमचा थांबवण्यासाठी बागवानने एक प्लॅन आखला. बागवानने वनमोरे कुटुंबांकडून त्यांनी कोणाकोणाकडून पैसे घेतले आहेत, त्यांची नावं आणि ते त्यांना कसा त्रास देत आहेत हे एका कागदावर लिहून घेतलं आणि त्यांना पुढची विधी एकोणीस जूनच्या रात्री करू असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे एकोणीस जूनला रात्री नऊ वाजता बागवान आणि त्यांचा ड्रायव्हर सुरवसे म्हैसाळला आधी डॉक्टर माणिक वनमोरे यांच्याकडे गेले. तिथे ते आधी जेवले आणि मग डॉक्टर माणिक यांच्या कुटुंबियांना त्याने अकराशे गहू देऊन ते सात वेळा मोजायला सांगितले. साधारण एकच्या सुमाराला बागवान आणि धीरज सुरवसे पोपट वनमोरेंच्या घरी आले. तिथे त्यांनी सगळ्यांना आधी गच्चीत जायला सांगितलं आणि एक एक करून प्रत्येकाला खाली बोलावत काळ्या चहामधून पॉइझन दिलं. शेवटी पोपट वनमोरेंचा मुलगा शुभमला खाली बोलवण्यात आलं, पण ते त्याला घेऊन पुन्हा माणिक वनमोरे यांच्या घरी गेले. तिथे सुद्धा त्यांनी तेच केलं. यावेळेस त्यांनी शुभमला सुद्धा तिथेच मारलं आणि पहाटे चार साडेचार पर्यंत वाट बघितली. सगळे मेले आहेत का याची खात्री केली आणि वनमोरे बंधूंकडून ज्या नोट्स लिहून घेतल्या होत्या त्या दोन्ही घरांमध्ये ठेवल्या आणि ते तिथून निघून गेले. कोणताही गुन्हा परफेक्ट नसतोच, त्यामुळे मांत्रिक बागवान आणि सुरवसे यांनी याला mass suicide दाखवण्याचा प्रयत्न केला खरा आणि यात पोलिसांनी एकोणीस जणांना अटक सुद्धा केलं, पण मागच्या उघड्या राहिलेल्या दारांमुळे पोलिसांनी दुसऱ्या बाजूने सुद्धा तपास केला आणि भोंदूबाबा अब्बास मोहम्मद अली बागवान आणि धीरज सुरवसे यांच्यापर्यंत ते पोहोचले. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा आणि HBT Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.